आज काम काढेस.
काम काढीस डायरेक्ट. तू काय बोलशील, आज आपला बैल जिंकले.
प्रेक्षक सावचित्त थांबा आणि अखेर सुंदरच.
गाईज, स्वागत आहे पुन्हा एकदा ब्लॉग मध्ये. तर निघालो पिसार्वे फाटी आणि बघू शकता आपला नवीन नवीन वासरू आहे नंद्या, नाशिकवरून उतरवले त्याला, भरले आज पिसार्वेला चालू आहे. तर चला भेटू अड्ड्यात. पायऱ्या पण गुपित आहे. तर आपले भाऊ भेटलेले आहेत. कुठे चालले हो? चला.
आज काम काढेस.
काम काढीस डायरेक्ट फुल काम काढीस. तुला काय बोलायचे, आज काम काढीस, नंतर बोलू.
हेड ऑफ डिपार्टमेंट
आणि एका बैलाचे मालक आलेले आहेत आज.
ते नंद्या बैलाचे मालक झालेले आहेत.
अड्ड्यात आलो आहे आणि पायरा बघू शकता वसारचा देवा आणि आपला नंद्या. शर्यत जमली आहे आपली. अड्ड्यात आलो नाही तर लगेच शर्यत जमलेली आहे. तर चला दाखवतो नंतर.
तर बैल आलेले आहेत खाली, तर झुपून घेऊ लगेच. ह्यो आपला नंद्या, ह्यो आपला मालक नंद्याचा. आणि इकडं भरपूर बाहेर आलेले आहेत खाली.
जब ज्यादा आना ना ठेवायचे का सोडून सोडून चला आपण. हा, धरून नाही ठेवायचे ना.
पहिरा.
ए बैल उलटा घेतला तुम्ही. आणि इकडे असं सरळ.
तर आता बैल झुपता, ती गाडी आलेली आहे, तर बैल झुपून घेतो.
आता काय करणार परिस्थिती अशी.
जाऊ दे गपरे.
ए, धरून द्या.
तर आता बैल झुपतान, बैल झुपून झाल्यावर गाडी लागे फिरवायची. ही गाडी आलेली आहे. पिसाराचं मैदान, भावी नगरसेवक केसरी. गाडी फिरवली आता, ड्रायव्हर आलेले आहे, आता कासर बांधेल, दोन मिनिटात गाडी सुटेल आता.
प्रसन्न फ्रान्सिस आणि भीर शेडगे विरुद्ध गावदेवी प्रसन्न खालगाव. बघा मसाला प्रसन्न कुमार आणि साईनाथ शेठ पवार डीएस ग्रुप पवार शेठ चिखलोली चिखलोली फक्त बैलुरी सर उजवी दोन बादला एक गोंडा स्वतःच बैल पाहिजेत.
काढली गाडी. हा, जाऊ दे लवकर, जाऊ सचिन शेठ, जाऊ दे लवकर. आणि बघा पेंडिंगचा निकाल पंचांनी बघून
हॅलो हॅलो.
उजवी साईड.
तर काही शर्यत जिंकलेली आपली. आता चालल्यावर बैल बघता कुठे आहे.
देखील निघाले.
बैल जिंकलेला आहे.
तर जिंकलेले आहे जोडी बघू शकता.
ए चालले कुठं?
सगळे पाहिलं काय काय रे तर पहिलाच गुलाल भेटलेला आम्हाला, तर सगळं खुश आहे. तर मामा तू मामा तुझा कसा काय बोलायचं तुला? सध्या मामा आमचा थकलेला आहे. चतमा तू काय बोलशील? आज आपला बैल जिंकले, तू काय बोलशील?
आमच्या सुनील शेठ भोर गोलवली यांचंही आगमन झाले. टिटवी पक्षाबलाचे मला कसे फक्त बैलूरच्या उजवी दोन बाजू कोणाने अकरा हजार बरोबर आहे. कुमार विराज विकास गायकवाड वळवले पनवेल सर उजवी चार बाजू अर्धा गोंडा सहा हजार बरोबर आहे.
प्रेक्षक सावचित्त थांबा आणि अखेर सुंदरच.
तर चला चाललो आता घरी, शर्यत जिंकलोय. तर कसा वाटला आपला वासरू नक्की सांगा कमेंटमध्ये आणि व्हिडिओ आपली शेअर करा विसरू नका, लाईक करा, सबस्क्राईब करा. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओत.